नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एन एच एम म्हणजेच की राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील जे काही कार्यरत असणारे कंत्राटी कर्मचारी आहेत यांच्यातील नियमा नियमित पदावरील जे काही समायोजन आहे त्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया, संपूर्ण नियम अटी काय आहेत ते सर्वचे सर्व आपण या जी आरमध्ये जाणून घेऊयात. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमित पदावरील समावेशनाबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत म्हणजेच की एन एच एम अंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नियमित पदावरील समावेशनाबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एन एच एम अकरा पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चारशे पंचावन्न ऑब्लिक एन एच एम असा आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय दिनांक पाहू शकता की चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण याबद्दलची जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहूयात. या आधीचे त्यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या निर्णयाचे इतिवृत्त. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय क्रमांक बैठक अठ्ठावीस तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक चारशे तीस ऑब्लिक आरोग्य सात दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा शेवटचा आणि तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीतील निर्णय. मित्रांनो, हे आपण सर्व संदर्भ पाहिले आहेत. आता आपण प्रस्ताव प्रस्तावना पाहूयात आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. प्रस्तावना. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनासाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील मंजूर समकक्ष पदांचे सेवा प्रवेश नियम सुधारित करून त्यामध्ये रि रिक्त होणाऱ्या समकक्ष पदांवर सरळ सेवेने सत्तर टक्के व समावेशनाने तीस टक्के याप्रमाणे भरती करण्याबाबत सेवा प्रवेश नियमात सुधारणा करण्याबाबतचा संदर्भ संदर्भ क्रमांक दोन अन्वये शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता. तथापि सामान्य प्रशासन विभागाने सेवा प्रवेश नियमात समावेशनाने नियुक्तीचा मार्ग विहित करता येऊ शकत नाही असे अभिप्राय दिले असल्याने व राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांना संदर्भ क्रमांक दोन रोजीच्या शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत सलग दहा वर्ष सेवा पूर्ण झाली आहे अशा कर्मचाऱ्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून सेवा समावेशन करण्याबाबत विविध संघटनांची निवेदने विभागास प्राप्त झाली आहेत. याबाबत या बाबी विचारात घेता राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे एक वेळची विशेष बाब म्हणून सार्वजनिक आरोग्य विभाग व ग्रामविकास विभागातील आरोग्य सेवेतील समक्ष नियम नियमित पदांवर सेवा समायोजन करण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये जे काही नियमात बदल झाले आहेत ते आता आपण सर्वसमोर जाणून घेऊयात. शासन निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा समायोजनाबाबत धोरणात्मक शासन निर्णय दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस अन्वये निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामधील क्रमांक एक ते सहापैकी निर्णय क्रमांक एकमध्ये सुधारणा करून दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयास अनुसरून खालीलप्रमाणे कारवाई करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की चौदा तीन दोन हजार चोवीसचा जो काही संदर्भ होता किंवा शासन निर्णय होता त्यामधील जे काही एक ते सहापैकी जो काही निर्णय एकचा जो काही क्रमांकाचा जो काही निर्णय होता त्यामध्ये सुधारणा करून चार अकरा दोन हजार पंचवीस रोजीचा जो काही माननीय मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे त्यास अनुसरून खालीलप्रमाणे जे काही आहे ते सुधारणाही करण्यात आलेले आहे. ते आता सर्व अटी आपण समोर पाहूयात. यामध्ये सर्वात पहिली जी काही अट आहे ती म्हणजे की दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समक्ष पदावर सेवा समायोजन सार्वजनिक आरोग्य विभागातील पदांबरोबर ग्रामविकास विभागामार्फत भरण्यात येणाऱ्या आरोग्य सेवेतील रिक्त पदांवर करण्यात यावे. म्हणजेच मित्रांनो, या पहिल्या अटीमध्ये आपण पाहू शकता की दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजीपर्यंत जे काही एन एच एममधील जे काही दहा वर्षे सेवा पूर्ण झालेले जे काही कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचे जे काही समक्ष पदावर जे काही असणार आहेत सेवा समायोजन सार्वजनिक आरोग्य विभागातील पदांबरोबरच त्यामध्ये ग्रामविकास विभागामार्फत भरण्यात येणारे जे काही आरोग्य सेवेतील रिक्त पद आहेत त्या पदांवरही करण्यात यावे असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. चला तर यानंतरची अटी आपण पाहूयात. यानंतर हे समायोजन सेवा प्रवेश नियमात दुरुस्ती न करता एक वेळची विशेष बाब म्हणून करण्यात यावे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की हे जे काही समायोजन असणार आहे ते सेवा प्रवेश नियमात दुरुस्ती न करता एक वेळची विशेष बाब म्हणून करण्यात यावी असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. यानंतर सदर दोन्ही विभागातील समक्ष नियमित पदांपैकी सरळ सेवेने भरावयाची सद्यस्थिती रिक्त असलेली पदे दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी दहा वर्षे पूर्ण झालेल्या समक्ष समकक्ष राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी जी संख्या कमी असेल तेवढी पदेही राखून ठेवण्यात यावीत. त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी एवढी वयाची अट शिथिल करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे.
म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेले जे काही कंत्राटी कर्मचारी आहे यांचे समायोजन करण्यासाठी जी काही कर्मचाऱ्यांची सेवा कालावधी एवढी जी काही वयाची अट जी काही होती आधीच्या जी आरमध्ये ती आता शिथिल करण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलच्या आणखी अटी आपण जाणून घेऊयात. यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्यातील कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस रोजी दहा वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेले कंत्राटी कर्मचाऱ्यांचे सेवा समा समावेशन केल्यानंतर त्यांचे वेतन त्यांना लगतच्या मागील महिन्यामध्ये प्राप्त होणाऱ्या मानधना एवढ्या नियमित वेतन श्रेणीतून पुढील टप्प्यावर निश्चित करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. तसेच केंद्र शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या शैक्षणिक अर्हतेबाबत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या सूचना, मार्गदर्शक तत्त्वे यांचे काटेकोरपणे पालन करून समायोजन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णय राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नियमित पदांवरील समायोजनाकरिता निकष ठरविण्यासाठी माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली आंतरविभागीय समिती स्थापन करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय मान माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा वीस पंचवीस अकरा शून्य चार तेरा तीस शेहेचाळीस पासष्ट सतरा असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे की हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जे काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून डायरेक्टली हा जी आर डाउनलोड हा करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. तसेच याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर सोबत. तोपर्यंत धन्यवाद.